दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भोसला गटाच्या वतीने पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले. सातपूरच्या जाधव संकुल अशोकनगर येथे रविवारी बारा जानेवारी रोजी सायंकाळी हा भव्य कार्यक्रम पार पडला. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. ध्वजारोहणानंतर संघ प्रार्थना घेतली गेली आणि त्यानंतर घोषासह पथसंचलनाला प्रारंभ झाला. या संचलनाने जाधव संकुल, कातकाडे नगर, अशोकनगर आणि वीर सावरकर नगर मार्गावरून मार्गक्रमण केले. नागरिकांनी रस्त्यांच्या दुतर्फा रांगोळ्या काढल्या होत्या आणि पुष्पवृष्टी करत संचलनाचे उत्साहात स्वागत केले. जयघोष आणि घोषवादनांनी परिसर दुमदुमला होता. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सूर्य ग्रुपचे फाउंडर आणि उद्योजक आनंदकुमार सूर्यवंशी यांनी उपस्थिती लावली. त्यांनी या कार्यक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले आणि संघाच्या कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमाचे आयोजन भोसला गटाचे कार्यवाह युवराज वाईकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.